नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, व्यक्तीविशेष हे सत्र म्हटलं की एखाद्या विशेष व्यक्तीचं जीवनकार्य याविषयी आपण सविस्तरपणे जाणून घेत असतो. मग त्यामध्ये त्यांच्या जीवनाचा प्रवास कसा झाला, त्यांनी ते काम कसं केलं याविषयी सविस्तरपणे या सत्रात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, मला सांगा, तुम्ही सवाई गंधर्व महोत्सव जो पुण्यात भरतो याविषयी ऐकलंय का हो? विद्यार्थी मित्रांनो, संगीत क्षेत्रातला सगळ्यात महत्त्वाचा महोत्सव म्हणजेच सवाई गंधर्व महोत्सव. मग हे सवाई गंधर्व महोत्सव हे कोण होते यांच्याच विषयी आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. विद्यार्थी मित्रांनो, आज सवाई गंधर्व यांचा स्मृतिदिन आहे. खरं तर त्यांचं मूळ नाव होतं रामचंद्र गणेश कुंदगोळकर. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील एक थोर गायक व मराठी रंगभूमीवरील विख्यात गायक आणि नट म्हणून त्यांची ओळख. सवाई गंधर्व यांचा जन्म कुंदगोळ, बेळगाव जिल्ह्यातील कर्नाटक राज्यात एकोणीस जानेवारी अठराशे शहाऐंशी रोजी झाला. त्यांची गायनाची आवड लक्षात घेऊन त्यांच्या वडिलांनी त्यांना अठराशे सत्त्याण्णव ते अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये बळवंतराव कोल्हटकरांकडे जाण्याची तालीम दिली. पुढे त्यांनी एकोणीसशे ते एकोणीसशे सात दरम्यान अब्दुल करीम खान यांच्याकडे गायनाची कसून तालीम घेतली. त्याचप्रमाणे निसार हुसेन खान, हैदर बख्श, मुराद खान यांच्याकडून त्यांनी चीजांचे शिक्षण घेतले. एकोणीसशे आठमध्ये त्यांनी अमरावतीस नाट्यकला प्रवर्तक मंडळीत गायक नट म्हणून प्रवेश घेतला व ते स्त्री भूमिका करू लागले. त्या काळात बालगंधर्व यांच्या स्त्री भूमिका अत्यंत लोकप्रिय असतानाही कुंदगोळकरांच्या रूपाने स्त्री भूमिका करणारा एक नवा गायक नट रंगभूमीवर अवतीर्ण झाला व अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचला. या लोकप्रियतेमुळेच वऱ्हाडाचे नवाब म्हणून प्रसिद्ध असलेले दादासाहेब खापर्डे यांनी अमरावती येथे एकोणीसशे आठ साली त्यांना सवाई गंधर्व ही पदवी दिली व या टोपण नावानेच ते पुढे जास्त ओळखले जाऊ लागले. सवाई गंधर्व यांचा विशेष लौकिक झाला हरिभाऊ आपटे यांच्या संत सखू नाटकातील सखूच्या भूमिकेमुळे. या लौकिकाच्या पाठबळावरच त्यांनी स्वतःची नूतन संगीत नाटक मंडळी स्थापन केली व पुढे दहा वर्ष ती चालवली. त्यानंतर यशवंत संगीत मंडळीमध्ये व शेवटी हिराबाई बडोदेकरांच्या नूतन संगीत विद्यालयाच्या नाट्यशाखेत अशी स्थित्यंतरे करीत एकोणीसशे बत्तीसमध्ये त्यांनी नाट्यजीवनाला कायमचा रामराम ठोकला. या चोवीस वर्षांच्या नाट्यजीवनात त्यांनी केलेल्या सुभद्रा, तारा, संत सखू, कृष्ण इत्यादी भूमिका विशेष गाजल्या. तसेच बघुणी उपवनी, असताना यती सनिग्ध, व्यर्थ छळिले इत्यादी त्यांची नाट्यपदे खूपच लोकप्रिय झाली होती. तुलसीदास या नाटकातील त्यांनी गायलेले रामरंगी रंगले मन हे भजनही अतिशय गाजले. एकोणीसशे तीस नंतर संगीत रंगभूमीची सद्दी संपल्यावर सवाई गंधर्व शास्त्रीय संगीतांच्या मैफिलींकडे वळले. त्यांचा रंगभूमीवरील समृद्ध अनुभव, कल्पनाशक्तीची उत्तुंग भरारी, जास्त व विविध स्वर्णरंग वापरण्याची क्षमता व गायनातील समृद्ध भावरंगपट आदी अलौकिक गुणांमुळे त्यांचा संगीत आविष्कार समृद्ध व प्रभावी ठरत असे. त्यांची रागाची बढत जास्त पद्धतशीर तसेच तानांमध्ये वैविध्य व लयकारीत आक्रमकता दिसून येई. सवाई गंधर्वांचा आवाज मुळात गोड नव्हता, गळाही बोजड होता, पण त्यांनी अथक परिश्रम करून आपला आवाज कमवला आणि तो धारदार व सुरेल बनवला होता. ते ख्याल, तराणा, ठुमरी, भजन, नाट्यसंगीत असे विविध गानप्रकार उत्तमरित्या सादर करीत असे. किराणा घराण्याच्या फिरतीत त्यांनी अधिक वैविध्य व गायकीत आक्रमकपणा आणून किराणा घराण्याची गानपरंपरा अधिक समृद्ध केली. त्यांच्या शास्त्रोक्त रागदारी गाण्यांच्या व नाट्यपद्यांच्या अनेक ध्वनिमुद्रिका एच एम व्ही कंपनीने काढल्या होत्या. एकोणीसशे बेचाळीसमध्ये खरं तर त्यांना पक्षघाताचा तीव्र झटका आला आणि परिणामतः पुढील दहा वर्ष त्यांचं गाणं संपूर्णपणे थांबलं आणि याच दरम्यान बारा सप्टेंबर एकोणीसशे बावन्न रोजी त्यांचं निधन झालं. खरं तर त्यांच्या शिष्य शाखेत गंगूबाई हनगल, भीमसेन जोशी, फिरोज दस्तूर, छोटा गंधर्व, मास्तर कृष्णराव इत्यादी मान्यवर गायक गायिकांचा समावेश होता. सवाई गंधर्वांच्या मृत्यूनंतर पंधरा दिवसातच त्यांच्या तैलचित्राचे अनावरण पुणे येथील भावे हायस्कूलमध्ये श्रीमंत बाबूराव देशमुख यांच्या हस्ते झाले होते. तसेच पुणे येथील संभाजी उद्यानात सवाई गंधर्व यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण देखील करण्यात आले. हे अनावरण नऊ जून एकोणीसशे चौसष्ट रोजी आचार्य अत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. सवाई गंधर्वांची पहिली पुण्यतिथी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये आर्य संगीत प्रसारक मंडळातर्फे संगीताचा कार्यक्रम करून साजरी करण्यात आली आणि तेव्हापासूनच आज तागायत सवाई गंधर्व पुण्यतिथी संगीत महोत्सव पुण्यामध्ये जोमाने साजरा केला जातो. पंचवीस वर्षानंतर त्याचं नाव बदलून तो सवाई गंधर्व संगीत महोत्सव या नावाने पुढे चालू राहिला. सवाई गंधर्वांचे शिष्य पंडित भीमसेन जोशी यांच्या महोत्सवाच्या संयोजनात प्रमुख वाटा असून त्यांनी सचिव पदाची धुरा या कार्यक्रमासाठी सांभाळली होती. हा संगीत महोत्सव खूपच लोकप्रिय ठरला असून त्यात प्रतिवर्षी देशभरातील मान्यवर, नामवंत गायक, वादक, नर्तकही कलावंत आपली कला निष्ठापूर्वक सादर करून सवाई गंधर्वांना आदरांजली वाहतात. सवाई गंधर्वांच्या जन्मगावी कुंदगोळ येथे देखील प्रतिवर्षी असा संगीताचा कार्यक्रम करून त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, त्यांचं संगीत क्षेत्रातलं असलेलं महत्त्वाचं कार्य. तेव्हा मित्रांनो, आज त्यांची पुण्यतिथी आहे, त्याच निमित्ताने आपण त्यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल अशी आहे.
तेव्हा या माहितीविषयी तुम्ही तुमचे फीडबॅक आणि सजेशन मात्र आम्हाला नक्की पाठवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं व्यक्तीविशेष हे सत्र Spotify music app, Anchor F M, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा ऐकू शकता. मित्रांनो, आजचा हा रविवार तुम्ही अगदी मजेत आणि निवांत घालवत असताना आमचा रेडिओ मात्र ऐकायला विसरू नका. म्हणजे वेळोवेळी तुम्हाला त्या दिवसाची असणारी इन्फॉर्मेशन, स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त सत्र ऐकायला मिळतील फक्त आमच्या या चालत्या फिरत्या इंटरनेट रेडिओवर. तेव्हा आमचा हा चालता फिरता इंटरनेट रेडिओ ऐकायला मिस करू नका. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तीविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.